पत्नी नांदायला येत नसल्याचा राग मनात धरून सासूरवाडीत जाऊन पत्नीची धारदार चाकूने भोसकून हत्या केल्याची धक्कादायक घटना मंगळवेढ्यात घडली आहे. यात मयत महिलेचा भाऊ आणि आई सुद्धा जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना काल मंगळवारी दिनांक सत्तावीस मे रोजी तीनच्या सुमारास घडली. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की शहरातील नुरानी मशीद शेजारी राहणाऱ्या चौघुले कुटुंबातील मुलगी आरती हिचा पती अमोल ढेकळे पाटील राहणार देगाव, तालुका मंगळवेढा आपल्या आईवडिलांसोबत त्याच्या सासरी आला होता. यावेळी सासरच्या लोकांसोबत त्याचा वाद झाला. वाद विकोपाला गेल्याने त्याने मारहाण करत पत्नी आरती हिला चाकूने भोसकून हत्या केली. यावेळी मयत आरती हिचा भाऊ प्रसाद चौघुले याच्यावर देखील आरोपी अमोल याने चाकूने जीवघेणा वार केला. यात तो गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी त्याला सोलापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच आई बायडबाई हिला देखील जखमी केले. आरती हिचे वडील आबा चौगुले हे मुंबईत राहत असून या घटनेची खबर त्यांना देण्यात आली आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्यासह पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे हे दाखल झाले. दरम्यान रात्री उशिरापर्यंत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.